जून महिन्याचा हप्ता 1500 रुपये खात्यात जमा झाला. अखेर प्रतीक्षा संपली. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का?
हो, में आणि जून दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये मला मिळाले.
अजून काय पाहिजे?
2 दिवसा अगोदर मी KYC केली आणि आज मला जूनचा हप्ता 1500 रुपये जमा झाला. धन्यवाद. हो, माझ्या खात्यात में आणि जून दोन्ही महिन्याच्या हप्त्याचे 3000 रुपये जमा झाले. धन्यवाद, मी आभारी आहे.
लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक अशी बातमी घेऊन आलो आहे जी ऐकून तुमच्या चेहऱ्यावर हसू तर फुलेलच, कारण सरकारने आज बहिणींना डबल खुशखबरी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याचा 11वा हप्ता म्हणजेच 1500 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा झाल्यानंतर आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या वितरणाला जोरदार सुरुवात झाली आहे. तब्बल 3000 म्हणजेच मे आणि जूनच्या 2 हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात या महिन्यात जमा होत आहेत. काही बहिणींना तर हा मेसेज येऊन आनंदाने नाचायला सुरुवात झाली आहे. पण थांबा जरा माझ्या लाडक्या बहिणींनो, ही बातमी जितकी आनंदाची आहे तितकीच काही नवीन नियमामुळे गंभीरही आहेत. जर तुम्ही ही माहिती नीट ऐकली नाही आणि सांगितलेले पावलं उचलली नाहीत तर तुमचा हप्ता अडकण्याची किंवा थांबण्याची भीती आहे. त्यामुळे हातातली कामे बाजूला ठेवा, मोबाईल हातात घ्या आणि ही माहिती शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका, नाहीतर रडत बसाल. माझा हप्ता का बंद झाला? लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता जवळपास सर्व पात्र बहिणींच्या खात्यात जमा झाला आहे आणि आता आजपासून राज्यातील 10 जिल्ह्यामध्ये 12व्या हप्त्याचे वितरण सुरू झाले आहे. विशेष म्हणजे बँकांना सुट्टी असली तरीही तुमच्या खात्यात पैसे जमा होणारच, असं खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलवर 1500 रुपये जमा असा मेसेज येऊ शकतो. पण जर तुमच्या खात्यात मे महिन्याचा हप्ता जमा झाला असेल आणि जूनचा हप्ता अजूनही आला नसेल तर घाबरू नका, पण निष्काळजीही राहू नका, कारण जूनच्या 12व्या हप्त्यापासून सरकारने काही नवीन नियम लागू केले आहेत आणि या नियमामध्ये बसणाऱ्या बहिणींनाच हा हप्ता मिळणार आहे. इतकंच नाही तर हा हप्ता मिळण्यासाठी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचं काम तातडीने करावं लागणार आहे. ते काम पूर्ण केल्यानंतर तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील, नाहीतर तुमचा हप्ता अडकण्याची शक्यता आहे. आता तुम्ही विचारलं हे नवीन नियम काय आहेत आणि ते महत्त्वाचं काम काय आहे, तर थांबा, सगळं सविस्तर सांगतो. पण त्याआधी एक आनंदाची बातमी, सरकारने ठरवलं आहे की 14 जूनपर्यंत सर्व पात्र बहिणींच्या खात्यात में आणि जूनचा हप्ता जमा करून तुमचा वटपौर्णिमेचा सण गोड करायचा आहे. खुद्द मुख्यमंत्री पत्रकार परिषदेत सांगितलं आहे की आमच्या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पण याचवेळी एक धक्कादायक बातमीही समोर येत आहे. जूनच्या हप्त्यापासून काही महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. काही बहिणींचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. कोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत आणि का याची सविस्तर माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ज्या बहिणींनी जुलै 2024पासून मे 2025पर्यंत सर्व हप्ते मिळवले आहेत त्यांनी आता फार जल्लोष करू नये. असं काय झालं तर जूनपासून लागू झालेल्या नवीन नियमामुळे काही महिलांना या योजनेतून बाहेर काढण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. विशेषतः ज्या महिला सरकारी नोकरीवर आहेत किंवा ज्यांनी योजनेचा गैरफायदा घेतला आहे अशा महिलांवर आता कारवाई होणार आहे. इतकंच नाही तर अशा महिलांच्या सरकारी नोकरीवरही टांगती तलवार आहे. कदाचित त्यांची नोकरीही धोक्यात येऊ शकते. त्यामुळे जर तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर ही माहिती नीट समजून घ्या, नाहीतर पुढे पश्चातापाची वेळ येऊ शकते. आता या नवीन नियमाबद्दल बोलूया. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे तुमच्या आधार कार्डचं बँक खात्याशी लिंकिंग. तुम्ही म्हणाल, अहो आम्ही तर आधीच आधार लिंक केला आहे. बरोबर आहे, पण थांबा, आता तुम्हाला पुन्हा एकदा तपासावं लागेल की तुमचं आधार लिंकिंग सक्रिय आहे की नाही. बँकाकडून असा मेसेज आला आहे की काही तांत्रिक कारणामुळे किंवा सिस्टम अपडेटमुळे आधार लिंकिंग निष्क्रिय होऊ शकतं. जर तुमचं आधार लिंकिंग निष्क्रिय असेल तर तुमच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. यासाठी तुम्ही आजच्या तुमच्या बँकेत जा किंवा UIDAIच्या वेबसाईटवर जाऊन तुमचा आधार बँक लिंकिंग स्टेटस तपासा. ही प्रक्रिया फक्त 2 मिनिटाची आहे, पण यामुळे तुमचा हप्ता वेळेवर येऊ शकतो. जर तुम्हाला याबाबत शंका असेल तर तुमच्या जवळच्या सेवा केंद्रात जा आणि तपासणी करून घ्या. दुसरा नियम आहे तुमच्या आधार कार्डावरचं नाव, बँक खात्यावरचं नाव आणि लाडकी बहीण योजनेच्या अर्जात दिलेलं नाव तंतोतंत जुळतं पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की आधार कार्डावर तुमचं नाव मनीषा कौतिक दांडगे आहे, पण बँक खात्यावर फक्त मनीषा दांडगे आहे किंवा अर्जात तुम्ही फक्त मनीषा के दांडगे असं लिहिलं आहे. अशा छोट्या छोट्या चुका आता चालणार नाहीत. जर नावात एका अक्षराचा काना मात्रा किंवा वेलांटीचा फरक असेल तर तुमचा फक्त अडकू शकतो. त्यामुळे आजच तुमची पासबुक, आधार कार्ड आणि अर्जाची कॉपी तपासा. जर काही फरक असेल तर बँकेत जाऊन नाव दुरुस्त करून घ्या. ही प्रक्रिया थोडी वेळखाऊ असली तरीही तुमच्या पैशासाठी ती अत्यंत गरजफुल आहे. तिसरा नियम आहे की तुमच्या बँक खात्याशी जोडलेला मोबाईल नंबर सक्रिय असणं आवश्यक आहे. बऱ्याच बहिणींच्या बाबतीत असं होतं की त्यांनी बँक खात्याशी जो मोबाईल नंबर जोडला आहे तो नंबर रिचार्ज न केल्यामुळे बंद पडतो. अशावेळी तुम्हाला पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार नाही. काही बँकांमध्ये, विशेषतः पोस्ट ऑफिसच्या खात्यामध्ये मेसेज येण्यास उशीर होतो. त्यामुळे तुम्ही मिस कॉल बँकिंग सुविधेचा वापर करा. उदाहरणार्थ, जर तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर SBI missed call number Google करा, त्या नंबरवर मिस कॉल द्या आणि तुमच्या खात्याचा बॅलन्स तपासा. पण यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर सक्रिय असणं गरजेचं आहे. त्यामुळे आजच तुमचा नंबर रिचार्ज करा आणि तो सक्रिय आहे याची खात्री करा. चौथा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. चौथा नियम म्हणजे योजनेच्या पात्रतेशी संबंधित सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्या महिलांचे कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, कुटुंबात कोणी सरकारी नोकरी करत आहे किंवा आयकर भरत आहे, अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. विशेषतः ज्या महिलांनी योजनेचा गैरफायदा घेतला आहे अशा महिलांवर आता कारवाई होणार आहे. सरकारच्या लक्षात आलं आहे की हजारो महिला सरकारी नोकरीवर असूनही या योजनेचा लाभ घेत आहे. अशा महिलांना योजनेतून बाहेर काढण्यात येणार आहे. इतकंच नाही तर त्यांच्या नोकरीवरही कारवाई होऊ शकते. त्यामुळे जर तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरदार असेल तर तातडीने तुमचा अर्ज रद्द करा. आता एक धक्कादायक माहिती, सरकारने अंगणवाडी सेविकांना घरोघरी चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. या चौकशीत तुमच्या घरात काही विशिष्ट वस्तू आढळल्या तर तुम्हाला योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढलं जाईल. या वस्तू कोणत्या आहेत बघा, चला एक एक पाहूया. पहिली वस्तू आहे चारचाकी वाहन. जर तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल, मग ते तुमच्या नावावर असो, तुमच्या पत्नीच्या नावावर असो किंवा कुटुंबातील कोणाच्याही नावावर असो, तुम्ही पात्र अपात्र ठराल. अंगणवाडी सेविकांकडे RTO विभागाकडून मिळालेला डेटा आणि त्यांच्या लॅपटॉपवर प्रत्येक गावातील चारचाकी वाहनांची यादी आहे. त्यामुळे तुमच्या घरात चारचाकी आहे की नाही हे त्यांना लगेच कळेल. जर तुमच्या नावावर चारचाकी असेल तर तुमचा अर्ज ऑनलाईन पद्धतीने रद्द होईल. दुसरी वस्तू आहे प्रॉपर्टी. तुमच्या नावावर शेती प्लॉट किंवा मोठं घर आहे.
हे सर्व ऑनलाईन तपासलं जाणार आहे. लाडकी बहीण योजना ही गरिबांसाठी आहे असं सरकारने सुरुवातीला स्पष्ट केलं होतं. त्यामुळे जर तुमच्या नावावर मोठी प्रॉपर्टी असेल तर तुम्ही अपात्र ठराल. तुमचा सातबारा, आधार कार्ड आणि इतर कागदपत्र ऑनलाईन तपासणी केली जातील. जर तुमच्या कुटुंबातील दुसऱ्या कोणाच्या नावावर प्रॉपर्टी असेल तर तुम्हाला कदाचित सूट मिळू शकेल, पण तुमच्या नावावर प्रॉपर्टी असल्यास ती लपवणं कठीण आहे. तिसरी वस्तू आहे आयकर. तुमच्या कुटुंबात कोणी आयकर भरत असेल तर तुम्ही योजनेसाठी अपात्र ठराल. आयकर विभागाकडून याची माहिती अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे आणि त्यांच्या लॅपटॉपवर हा डेटा उपलब्ध आहे. जर तुमच्या कुटुंबात कोणी खाजगी नोकरी करताना आयकर भरत असेल तर तुमचा लाभ बंद होईल. चौथी वस्तू आहे उत्पन्न. तुमचं कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे की नाही हे तपासलं जाईल. जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुमचा अर्ज रद्द होईल. विशेषतः पांढरं रेशन कार्ड असण्यावरच सरकारचं जास्त लक्ष आहे, कारण पांढरं रेशन कार्ड असणाऱ्यांचे उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त असतं. पण जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही नवीन वित्तीय वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तयार ठेवा. पाचवी आणि अखेरची वस्तू आहे कुटुंबातील महिलांची संख्या. एका कुटुंबात फक्त 2 महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. पण तपासणीत असं आढळलं आहे की काही कुटुंबात 3-4 महिला आहे या योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांचा लाभ बंद होणार आहे. आता थोडी आनंदाची बातमी, सरकारने लाडक्या बहिणीसाठी 5 खास गिफ्ट जाहीर केले आहेत, ज्यामुळे तुम्ही नक्कीच खुश व्हाल. पहिली गोष्ट आहे की साडी. होय, वट पौर्णिमेनिमित्त प्रत्येक अंत्योदय रेशन कार्ड धारक बहिणीला रेशन दुकानातून मोफत साडी मिळणार आहे. दुसरं गिफ्ट आहे शिलाई मशीन. ज्या बहिणी स्वतःचा व्यवसाय करतात किंवा सुरू करू इच्छितात त्यांना शिलाई मशीन खरेदीसाठी कमीत कमी 15,000 रुपयाची मदत मिळेल. तर तिसरं गिफ्ट आहे 2 हप्ते, मे आणि जूनचे हप्ते एकत्रित म्हणजेच 3,000 रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहेत. आणि चौथं गिफ्ट आहे घरकुल योजनेसाठी 2 लाख रुपये. ज्या बहिणीकडे कच्चं घर आहे किंवा घरच नाही त्यांना घर बांधण्यासाठी ही रक्कम मिळेल. आणि पाचवं गिफ्ट आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडरसाठी 830 रुपये. हे पैसे मिळवण्यासाठी तुमचं गॅस कनेक्शन तुमच्या नावावर हस्तांतरित करा आणि 7-8 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण करा.
बऱ्याच बहिणींना मागील हप्त्याबाबत तक्रारी होत्या आणि काहींना तर असं वाटत होतं की ही योजना कदाचित बंद होईल. पण आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाचे आदेश देण्यात आले आहेत. दररोज 4 ते 5 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत आणि महाराष्ट्रातील 6 प्रशासकीय विभागांमधून प्रत्येक विभागातून 1-2 जिल्ह्याची निवड केली जाणार आहे. पण यात एक महत्त्वाचा बदल झाला आहे. आता हप्त्याचे वाटप तुमच्या वयानुसार होणार आहे. तुमचं वय 21 ते 30 वर्ष दरम्यान आहे, 31 ते 40 किंवा 41 किंवा 50 ते 51 ते 60 ते 61 या वयोगटातील आहे. यावरून तुम्हाला तुम्हाला किती रक्कम मिळेल हे ठरेल. जर तुम्ही या वयोगटाबाबत नीट माहिती घेतली नाही तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. सूत्रांच्या माहितीनुसार तब्बल 50 ते 52 लाख महिलांना मे आणि जूनचे हप्ते मिळणार नाहीत आणि यामागे त्यांचं वय आणि बँक खात्याशी संबंधित काही नियम आहेत. त्यामुळे आता तुम्हाला तुमचं वय आणि बँक खात्याची माहिती काळजीपूर्वक तपासणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला अजून मेसेज आला नसेल तर घाबरू नका. तुमच्या बँकेचा बॅलन्स चेक करा, नंबर शोधा आणि त्यावर कॉल करून तुमचा बॅलन्स तपासा. कालच GR जारी झाला आहे आणि त्यानुसार पैसे बँकमध्ये वर्ग करण्यात आले आहेत. आज कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार आहे? तर बघा, पुणे, सातारा, कोल्हापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि सांगली या जिल्ह्यामध्ये आज मे आणि जूनचे हप्ते जमा होत आहेत. उद्या आणखी 12 जिल्ह्यामध्ये वितरित होईल. जर तुमचं नाव या जिल्ह्यामध्ये एक असेल तर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तातडीने सांगितलेल्या नियमाचे पालन करा. तुमचं बँक खातं आधारशी आणि आधार मोबाईल नंबरवर लिंक करा. मला खात्री आहे, शेवटी सरकार एक ॲप लॉन्च करणार आहे ज्याद्वारे अपात्र महिलांविरुद्ध तक्रार करता येईल. यामुळे.